महोदय परांदे त्यांनी जे विचारलेलं आहे त्यांनी मागच्या काळामध्ये चुकीचा अहवाल दिला त्यांची केवळ बदली झालेली आहे त्यांची खाते निहाय चौकशी पण केली जाईल अध्यक्ष महोदय शनी साई प्रतिष्ठानचे संस्थापक विशाल सुरपुरिया यांनी मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीमध्ये कंप्लेंट केले अध्यक्ष महोदय लंगे साहेबांनी सांगितलं त्याच्यापैकी ओरिजिनल ॲप एक परंतु जे डमी ॲप केलेले आहेत मुख्यमंत्री महोदय श्री मंदिर उत्सव ॲप वामा घर मंदिर शेमारू, अशा पद्धतीचे काही ॲप आहेत आणि प्रत्येक ॲपचं जे भक्तगणांची संख्या आहे ती तीन लाखाच्या आसपास आहे आणि प्रत्येकाकडून पूजा अर्चेसाठी हे अठराशे रुपये त्यांनी टाकून घ्यायचे आणि टाकून घेतल्याच्या नंतर फक्त तुमच्या नावाने तुमच्या नावाने पूजा केली असं दाखवून त्यांना ते व्हॉट्सअपवरती फक्त पाठवायचं एवढं काम हे लोक करत होते अध्यक्ष महोदय लंगे साहेब मानतायत इथं एकोणचाळीस कोटीचा घोटाळा म्हणतायत ते बोलताना शंभर कोटीचा घोटाळा या सगळ्या ऍपची आणि एकूण फक्तगण आणि त्याला पैशाने गुणलं तर पाचशे कोटीपेक्षा जास्त पैसे ह्या ऍप मध्ये जमा झालेले आहेत अध्यक्ष महोदय पाचशे कोटीपेक्षा जास्त पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त रकमा ज्या मध्ये जमा झालेले आहेत गुन्हा तर माननीय आणि मग याच्यामध्ये काय होईल की का आय टी ऍक्ट मध्ये जाईल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की फौजदारी सुद्धा गुन्हे किंवा याच्यामध्ये चारशे वीस सुद्धा कलम या ठिकाणी सरकार लावणार आहे का एक माझा प्रश्न आहे दुसरा प्रश्न हे विश्वस्त मंडळ कारण ह्या विश्वस्त मंडळ आणि इथले जे सीओ तरंदले आणि ह्या याचे काही कर्मचारी हे दर महिन्याला दहा ते वीस कोटी रुपयाच्या प्रॉपर्टी विकत घेतात आहेत अध्यक्ष प्रत्येक आठवड्याला दहा कोटीची खरेदी वीस कोटीची खरेदी अमक्या विश्वस्ताची इकडं खरेदी अशा पद्धतीच्या एवढ्या मोठ्या बातम्या ह्या शनीदेव संस्थांच्या संदर्भात आलेल्या आहेत त्याच्यामुळे हे विश्वस्त मंडळ सरकार बरखास्त करणार का आणि दोन हजार अठरामध्ये शिंगणापूरचा स्वतंत्र कायदा या विधानमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबच असताना मंजूर केलेला आहे त्याची अंमलबजावणी किती दिवसामध्ये या ठिकाणी सुरू करणार अशा प्रकारची एक विनंती आहे यापैकी जेही कर्मचारी किंवा विश्वस्त लोकसेवकाच्या संज्ञेमध्ये येत असतील त्या सगळ्यांच्या अपसंपदेची चौकशी केली जाईल आणि जो काही कायदा आपण केला मी आता नुकतंच सांगितलं की लवकर या कायद्याची अंमलबजावणी आपण सुरू करू मात्र कायद्याची अंमलबजावणी केली म्हणून याने हे सुटून राहिले असं न करता पहिले यांना आवश्यक ती शिक्षा दिली पाहिजे आणि मग कायद्याची अंमलबजावणी केली जाते